आता या प्रकरणात एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये एका हॉटेलमध्ये हा आरोपी आणि अ, पोलीस अधिकारी भेटतायत आणि त्यानंतर तुम्ही देखील त्या ठिकाणी दिसताय अशी चर्चा आहे.
हां हां बरोबर, हां बरोबर आहे. नाही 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 मीच आहे त्याच्यात.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
हे माझे संदीप नायकवाडे मित्र आहेत साईडला बसलेले आणि हे आम्ही तिथं अ, चहा पाण्याला एका वेगळ्या टेबलवर बसलो आहे आणि तिथं ए पी I Sahebji Patil साहेब आहेत. आम्ही बसल्याच्या नंतर ते आले, त्यांनी मला बोलून घेतलं आणि ह्या संदर्भातच माहिती विचारली की झाले का भांडण वगैरे, मी म्हणजे जे भांडण झालं होतं त्याच्यावर काय झालं, तर आम्ही सांगितलं काही नाही, शिंदे साहेब आले होते, आम्ही भांडण रोखलं आणि ह्यांना पाठवून दिलं, एवढं बोललो आणि झालं, निघून आलो आम्ही.
आणखी दुसरी कुठली चर्चा झाली त्या अधिकाऱ्याने तुम्हाला काही
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अधिकाऱ्यांना अजिबात दुसरी अ, काही चर्चा केली नाही, कारण आम्ही सोबत, मी एकटा आलो होतो, हे पण एकटे आले होते आणि तो आरोपी आणि ते दोघं सोबत आले होते.
हां. ही घटना घडायच्या कधीचा आहे तो व्हिडिओ साधारण?
ही घटना घडायच्या एक दिवस अगोदरचा, रविवारचा.
या.